मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता तिथे सत्या त्या माणसाला मारत असतो, आमरीच्या नवऱ्याला. तर आता लगेच तिथे मंजू येते आणि म्हणते की सत्या थांब, काय करतोय हे गुंड, आणि काय रे तुला कळत नाही का, असं कुणावर हात उचलशील का तू? तर आता लगेच सत्या म्हणतो तुला माहिती का, का तुम्हाला माहिती का मॅडम काय केलं आहे त्यांनी? अहो त्यांनी काय केलं तुम्हाला माहीत नाही अजून. तर आता लगेच तो म्हणतो की हो मला बळच मारत होता, हा बघा किती मारहाण केली असं म्हणतो. तर आता लगेच तो म्हणतो की मंजू म्हणते की चला तुम्ही माझ्यासोबत, इरफान तू माझ्यासोबत चल, आपण याच्याविषयी कंप्लेंट लिहून घेऊयात आणि मग कळेल याला काय असतं ते, असं म्हणतात. तर आता लगेच तो म्हणतो की मी गेलो जर पोलीस स्टेशनला आणि सत्याने जर मंजूला सांगितलं की खरं काय आहे मग काय करू मी? तर सत्या आता लगेच मंजूला सांगायला लागतो की हे बघा वाघमारे, तुम्हाला माहिती काही नाही आमरीसोबत काय केलं. तर आता लगेच तो इरफान म्हणतो की नाही नाही मला तक्रार नाही द्यायची, मी चाललो घरी, आणि तो निघून जातो आणि मंजू पण तिथून जाते. तर आता इकडं जो सत्या आहे तो खूप टेन्शनमध्ये, तो म्हणतो की वाघमारे माझंच खोटं ठरलं की यांना असं वाटतं का मीच आहे का? तर इकडं आता अमृता घरी वाट बघत असते. ती म्हणते की हे कधी येते ना काय माहिती घरी, कारण की आता सत्यदाजी त्यांच्याकडे गेले आहेत आणि काय त्यांच्यात काही होईल वाद वगैरे व्हायचा नाही ना, असं ती विचार करत असते. तर आता लगेच त्या आमरीची आई म्हणते की काय झालं आमरे? तर अमृता सगळं सांगते. तर आता लगेच ती म्हणते की कधी येते काय माहिती घरी, एक तर दिदी पण आली आहे घरी, तिच्यासमोर असा तमाशा नको आहे, तिला कसं वाटेल, एक तर दोघींच्या विरोधात जाऊन मी लग्न केलं आहे असं ती म्हणत असते. तेवढं तिथे मंजू आणि तो इरफान घरी येतात दोघं पण एकाच गाडीवरती. तर आता लगेच अमृता म्हणते की काय गं तिथे काय झालं, कुठं होतीस तू? तर आता लगेच मंजू म्हणते की त्या गाव गुंडाने बघ ना कसं केलं, याला मारहाण करत होता तुझ्या नवऱ्याला. तर आता लगेच ती म्हणते की अगं सत्याजीची बाजू एकदा तरी ऐकून घ्यायची ना, तू का लगेच याला घेऊन आलीस? तर आता लगेच मंजू म्हणते तुझ्या नवऱ्याला एवढं मारलं तरी तुला सत्याचीच बाजूचं पडलंय का, तुला काय कळतं की नाही? अगं सत्या सत्या काय माणूस आहे तुला माहिती का? अगं तू त्याच्यावर विश्वास नको ठेवू, गाव गुंड आहे तो, सगळ्या गावाचा गुंड असं म्हणतात. तर आता लगेच जी मंजू आहे ती म्हणते की हे बघा ते त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवायचा नाही, तुझ्या नवऱ्याला बघ. आणि लगेच मंजू घरात जाते. तर आता लगेच जो इरफान आहे तो बटन वगैरे लावतो आणि लगेच हसायला लागतो आणि म्हणतो की बघितलं का कसं वागलं मी आता, तुझ्या दीदीच्या मनामध्ये काय घर केलं तयार असं म्हणतात. तर आता इकडं सत्या घरी येतो आणि घरी आल्यावरती मम्मी साहेब त्या तिथेच बसलेल्या असतात. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात अरे सत्या कुठं होतास तू आणि काय रे हे काय आहे? तर तो म्हणतो, हे मंगळसूत्र तुम्हाला कुठं सापडलं, घरी आलं होतं का? तर मम्मी साहेब म्हणतात नाही, ती आली होती घरी, तिने आणून दिलं. तर सत्या म्हणतो की परत वाघमारेचे पाय माझ्या घराला लागले, वाव खरंच खूप भारी झालं असं म्हणतो. तर आता लगेच असं म्हणल्यावरती सत्या आतमध्ये जातो आणि ते मंगळसूत्राकडे पाहत बसतो. ते चित्रकार येतात आणि म्हणतात की काय रे सत्या काय झालंय तुला? तर सत्या म्हणतो की काही नाही अहो पप्पा, वाघमाऱ्याचा माझ्यावरती विश्वास बसत नाही आहे ना, आणि हे बघा तुम्हीच वाघमाऱ्यांना काहीच म्हणजे काहीच सांगायचं नाही आहे, जे काही घडलं ना त्यात मला काहीच वचन द्या तुम्ही की काहीच वाघमाऱ्यांना सांगणार नाही आहे. तर आता मंजू म्हणते की सत्या काही तर लगेच चित्रकार म्हणतात की हे बघ सत्या, काही झालं तरी मी तुला काहीच वचन देणार नाही आहे, मी हे वचन देऊ शकत नाही तुला, असं म्हणतात. तर आता इकडं जी मंजू आहे ती पोलीस स्टेशनला येते आणि पोलीस स्टेशनला आल्यावरती आता तिथे त्या भारती मावशी त्या उभा असतात. तेवढ्यात पप्पा म्हणतो की सोडा मला, सोडा मला, जाऊ द्या ना घरी. अहो तुम्हाला माहिती ना भारती मावशी मी किती पळू पळू चहा पाजला. तर मंजूला बघून मंजू म्हणते की सोडा त्यांना सगळ्यांना, चला. तर भारती मावशी सोडायला जातात आणि त्या याला चौकशीसाठी आतमध्ये बोलवते मंजू त्या पप्याला आणि म्हणते की काय रे पप्या, काय झालं तर मला सांगशील का? तर पप्या म्हणतो की हे बघा तुम्हाला मी आधीच सांगतोय वाघमारे, हे बघा दिदे ताई तुला सांगतोय मी, अगं खरं सत्या खूप चांगला माणूस आहे, त्यांनी खूप चांगले चांगले काम केले. तर मंजू म्हणते भारती मावशी याला परत टाका रे, टाका जेलमध्ये, असं म्हणतात. आणि इकडं मंजूला कॉल येतो आणि म्हणतात की आपल्याला अर्जंट अर्जंट जायचं आहे तिकडे, याला जायचं आहे आपल्याला त्या बंदोबस्तासाठी. तर आता मंजू म्हणते भारती मावशी लवकर चला, आपल्याला बंदोबस्तासाठी जायचं आहे, असं म्हणते. आणि मंजू ते सगळेजण बंदोबस्ताला मम्मी साहेबांच्या घरी येतात. मंजू म्हणते की इथं कशाला आले असेल हे मंत्री, काय माहिती या गुंडाकडे काय काय काम आहे काय माहिती मंत्र्यांचं, असं मंजू मनातल्या मनात म्हणते. बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.